हॅलो, कशा आहात सगळे? मी का पूजा पाटोले पर्सन नाही, परंतु कधी मनाला वाटलं त्या दिवशी मी देवपूजा करते आणि ज्या दिवशी माझे उपवास असतात किंवा महाशिवरात्री वगैरे असते त्यावेळेस मी पूजा करते, परंतु इतर वेळेस खरं सांगू तर मी काही पूजा वगैरे नाही. मला एका ताईंनी कमेंट केलेली होती की ताई जेव्हा देवपूजा करायची त्यावेळेस कपाळाला कुंकू लावायचा, त्यानंतर गळ्याजवळसुद्धा कुंकू लावायचा आणि भस्मसुद्धा लावायची.
करत.
पण मी एक सांगू का, ज्या विषयावर आपल्याला काही माहिती नसतं आणि त्या विषयावर आपल्याला असं खरं सांगू तर काही समज नसते ना, ती गोष्ट आपण कोणी सांगितलं म्हणून करायला पाहिजे असं काही नसतं. परंतु त्या ताईंनी मला सांगितलेलं होतं की तू कुंकू लावत जा आणि त्यानंतर गळ्याजवळसुद्धा लावत जा, म्हणून मी ती गोष्ट नक्की करेल. जेव्हाही मी देवपूजा करेल तेव्हाही मी तो कुंकू गळ्याजवळ आणि कपाळाला नक्की लावेल. परंतु भस्माविषयी मला काही माहिती नाही आहे म्हणून म्हणून मी ते लावू शकत नाही, कारण की मला माहीत नाही कोणती भस्म लावतात, कुठली भस्म असते, काय असते आणि आमच्या घरी ती नाही आहे, त्यामुळे मी ती काय लावू शकत नाही. परंतु तुम्ही कमेंट केल्याबद्दल त्या खूप धन्यवाद तुमचं आणि त्यांचं सर्वच काही जे मला लोकं कमेंट करतात त्यांचंसुद्धा धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा.
चला.
भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.